नमस्कार युट्यूब फॅमिली, आज आपण पंधरा लाखांची बंपर बचत, साठ महिन्यांपूर्वीच फिटेल कर्ज, लोनमुक्तीचा बेस्ट पर्याय आजच्या या व्हिडिओद्वारे आपण जाणून घेणार आहोत. जर तुम्हाला real estate व्यवहारांबद्दल संपूर्ण माहिती हवी असेल तर आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवनवीन व्हिडिओ अपडेट्स मिळवा. सबस्क्राईब करा आणि तुमच्या real estate नॉलेजमध्ये भर घाला. सध्या गृहकर्ज घेणाऱ्यांसाठी चांगले दिवस आले आहेत. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने यावर्षीच्या सुरुवातीलाच व्याजदर कमी करायला सुरुवात केली आहे. फेब्रुवारी महिन्यात आरबीआयने रेपो रेट शून्य पॉईंट पंचवीस टक्केने कमी केला. त्यानंतर एप्रिलमध्ये तेवढीच कपात केली. यावर्षी रेपो रेटमध्ये आणखी दोन वेळा घट होण्याची शक्यता आहे असे जाणकारांचे मत आहे. व्याजदर कमी होण्याचा अर्थ आहे की तुम्ही तुमचे गृहकर्ज गृहकर्ज लवकरच फेडू शकता. तुम्ही जितके लवकर कर्ज फेडाल तितके कमी व्याज तुम्हाला भरावे लागेल. कोणतीही मोठी ईएमआय दीर्घकाळ भरायला आवडत नाही. गृहकर्ज हे बहुतेक घर खरेदीदारांसाठी एक मोठी जबाबदारी असते, त्यामुळे प्रत्येकाला ते लवकर संपवायचे असते. नवीन कर प्रणाली आल्यामुळे गृहकर्जावर income tax वाचवण्याचा फायदा कमी झाला आहे. त्यामुळे आता जास्त लोक गृहकर्ज लवकर फेडण्याचा विचार करत आहेत. व्याजदरात कपात झाल्यामुळे तुमच्या गृहकर्जावरील व्याजदर कमी होईलच, पण तुम्ही अंशतः अगोदर पेमेंट करून तुमचे गृहकर्ज आणखी लवकर फेडू शकता. तुम्ही थोडे थोडे करून कर्ज फेडता तेव्हा त्याचे अनेक मार्ग आहेत. प्रत्येक मार्गाचा स्वतःचा फायदा आहे जो तुम्ही तुमच्या परिस्थितीनुसार वापरू शकता. पहिला पर्याय, जेव्हा तुमच्याकडे पैसे जास्त असतील, बोनस, इन्सेंटिव्ह, भेटवस्तू किंवा अचानक मिळालेल्या पैशांचा वापर तुम्ही तुमचे गृहकर्ज लवकर फेडण्यासाठी करू शकता. जेव्हा तुम्ही थोडेसे पैसे कर्जात जमा करता तेव्हा तुमचे थकीत कर्ज लगेच कमी होते. व्याज नेहमी थकीत रकमेवरच लागते, त्यामुळे जेव्हा तुम्ही थकीत रक्कम कमी करता तेव्हा तुम्ही खूप सारे व्याज वाचवता. म्हणून जेव्हा तुमच्याकडे अतिरिक्त पैसे असतील तेव्हा थोडे थोडे करून कर्ज फेडणे हा तुमचा गृहकर्जाला लवकर फेडण्याचा चांगला मार्ग आहे. उदाहरणार्थ, तुमचे चाळीस लाख रुपयांचे गृहकर्ज बाकी आहे, व्याज दर आठ टक्के आहे आणि तुमच्याकडे वीस वर्षे शिल्लक आहेत. अशा स्थितीत जर तुम्ही एक लाख रुपयांचे जरी थोडेसे पेमेंट केले तरी तुम्ही तीन लाख बहात्तर हजार रुपयांचे व्याज वाचवू शकता. यामुळे तुमचे कर्ज चौदा महिने आधी संपेल. दुसरा पर्याय म्हणजे दरवर्षी ठराविक रक्कम भरण्याचा फायदा. दरवर्षी एक ठराविक रक्कम थोडी थोडी भरणा करणे देखील एक चांगला मार्ग आहे. यामुळे तुम्हाला जास्त ईएमआयचा भार न घेता तुमचे गृहकर्ज लवकर फेडता येते. समजा तुमचे चाळीस लाख रुपयांचे गृहकर्ज बाकी आहे, व्याजदर आठ टक्के आहे आणि तुमच्याकडे वीस वर्ष शिल्लक आहेत. जर तुम्ही दरवर्षी पन्नास हजार रुपयांचे थोडेसे पेमेंट केले तर तुम्हाला सोळा वर्षे असे करावे लागेल. यामुळे तुमचे कर्ज पूर्णपणे संपेल. तुम्ही अकरा पॉईंट अकरा लाख रुपये वाचवाल आणि तुमचे कर्ज सत्तावन्न महिने आधी संपेल. तिसरा पर्याय, ईएमआय वाढवून जास्त पैसे भरा.
जास्त लोकांचे पगार वर्षागणिक वाढतात. जर तुम्हाला तुमचे गृहकर्ज लवकर फेडायचे असेल तर तुम्ही तुमच्या वाढलेल्या पगाराचा वापर करू शकता. तुमच्या ईएमआय मध्ये थोडीशी वाढ करून तुम्ही खूप फायदा मिळवू शकता. हा मार्ग तुम्हाला कमी त्रासात तुमचे गृहकर्ज लवकर फेडायला मदत करतो. उदाहरणार्थ, तुमचे चाळीस लाखाचे कर्ज आणि आठ टक्के व्याजदर असेल आणि तुमच्याकडे वीस वर्ष शिल्लक आहेत, तर जर तुम्ही तुमचा ईएमआय सातशे बावीस रुपयांनी वाढवा, म्हणजे तेहतीस हजार चारशे अठ्ठावन्न रुपयांवरून चौतीस हजार एकशे ऐंशी रुपये केला, तर तुम्ही दोन लाख सदोतीस हजार रुपयांचे व्याज वाचवू शकता. यामुळे तुमचे कर्ज बारा महिने आधी संपेल. आपण हे कायम लक्षात ठेवले पाहिजे की आपला ईएमआय इतका जास्त नसावा की आपण भविष्यात तो परतफेड करू शकणार नाही. अन्यथा जर तुम्ही भविष्यात मोठा ईएमआय भरण्यास असमर्थ असाल तर तो तुमच्यावर ओझे ठरू शकते.